मित्रांनो, आपल्या देशामध्ये एक मोठा ट्रेंड चालू आहे, सिमेंट जे डांबराचे चांगले रस्ते उखडणे आणि सिमेंटचे रस्ते बनवणे. आता हे सिमेंटचे रस्ते बनवायचं काम चाललं आहे बघा, म्हणजे संगमनेरकडे मी चाललो आहे नाशिककडे, त्यावेळीचं हे तुम्हाला दृश्य दाखवतोय. एकतर सिमेंटच्या रस्त्यामुळे 2 ते 4 डिग्रीचं टेम्परेचर वाढतं. ऑलरेडी आपल्या देशामध्ये टेम्परेचर जास्त झालं आहे, हा एक गोष्ट आहे, ठीक आहे. सिमेंटच्या रस्त्यांमुळे टेम्परेचर वाढतं आहे. सरकार काय सांगतंय, अधिकारी काय सांगतात की आम्ही हे होऊ नये म्हणून झाडाच्या कडे म्हणजे रस्त्याच्या कडेला झाडं लावतो. आता ही झाडं लावलेत बघा यांनी, ही सगळी लावलेली झाडं म्हणजे जे पूर्वी रस्त्याच्या बाजूला दुतर्फा, ब्रिटिश काळामध्ये दुतर्फा झाडं असायची आणि संपूर्ण सावलीतला रस्ता असायचा. आता बघा ह्यांनी ही झाडं लावलेली आहेत. तुम्हाला यातली किती झाडं जिवंत दिसत आहेत मित्रांनो? काय त्या झाडांची अवस्था आहे बघा. म्हणजे एक वेळ मोगलांचं राज्य परवडलं, एक वेळ ब्रिटिशांचं राज्य परवडलं, पण आपल्या देशात आता जे राजकारण चाललेले ते परवडणारं मला वाटत नाही, दिसत नाही. एका बाजूला सिमेंटचे रस्ते बनवून टेम्परेचर वाढवायचं, दुसऱ्या बाजूला जे टेम्परेचर कंट्रोल करणारी झाडं दुतर्फा असली पाहिजे, अख्खा रस्ता सावलीत असला पाहिजे, तो रस्ता अख्खा उन्हात आहे. ज्यांचे रस्ते उन्हात आहेत आणि ज्यांची झाडं जळाली आहेत तिथल्या रयतेचं, तिथल्या जनतेचं भविष्य जळाल्यात जमा आहे, एवढंच मला सांगायचं.